Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुला नेहमी वाटत असते की आमचे तुझ्याकडे लक्षच नाही. तुम्ही आम्हाला जे सांगत असता, ज्या प्रार्थना तुम्ही करत असता त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करत असतो. तुम्हाला नेहमी वाटत असते की आमचे तुमच्यावर प्रेमच नाही. स्वतःला तुम्ही त्यासाठी कमनशिबी समजता. कोणते तरी मोठे पाप केलेले असेल म्हणूनच Swami आमच्यावर प्रेम करत नाहीत, आमच्याकडे लक्ष देत नाहीत. अशा नकारात्मक विचारांनी तुम्ही तुमच्या स्वतःला खूप त्रास करून घेत असता. पण बाळा, असे कोणतेही नकारात्मक वाईट विचार तुझ्या मनामध्ये तू आणू नकोस. आमच्याविषयी कोणतीही शंका तुझ्या मनामध्ये आणू नकोस. तुम्ही सर्वजणच आमची बाळे आहात. आई तिच्या मुलांमध्ये कधीच फरक करत नसते. आमचे आमच्या सर्व मुलांवर समानच प्रेम आहे. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही आम्हाला केलेल्या सर्व प्रार्थना, आमच्यासोबत करत असलेले तुमचे सर्व बोलणे, तुमचे म्हणणे आम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐकत असतो. बाळा, तू तुझ्या मनातील सर्व वेदना, तुझे दुःख, तुझ्या मनातील सर्व चांगल्या वाईट आठवणी तुम्ही नेहमी आम्हाला सांगत असता, आमच्याशी बोलत असता. काही वेळेस तर हक्काने आम्हाला तुम्ही ओरडता दे. आम्हाला ओरडून तुम्ही काही गोष्टी आम्हाला सांगता. आमच्यावर प्रेमाने दाबही तुम्ही देता.
बाळा, तुमचे हे सर्व प्रेमळ भाव आम्हाला खूप आवडतात. आम्ही तुमच्या या प्रेमळ वागण्याने, तुमच्या या प्रेमळ ओरड्याने खूप प्रसन्न होत असतो. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. तुझ्या मनात नेमका कोणत्या गोष्टीचा गोंधळ चाललेला आहे ते आम्ही जाणतो. बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग काळजी करू नकोस. आमच्यावरचा विश्वासावरच तू पूर्ण विश्वास ठेव. मग तुझ्या मनात कोणत्याही गोष्टींच्या शंकांचे वादळ उठणार नाही, तुला त्रास होणार नाही. तू काळजी करू नकोस, फक्त शांत राहा आणि संयम ठेव. वेळ आली की आपोआपच सर्व परिस्थिती या बदलतील. जो गुंता झालेला आहे तो व्यवस्थित सुटेल, हळुवारपणे सुटेल. बाळा, आम्हाला माहिती आहे सध्याच्या परिस्थितीने तुम्ही खूप हैराण झालेला आहात. इतरांच्या आयुष्यातील प्रेम, जिव्हाळा पाहून तुम्हाला खूप त्रास होत असतो. तुमच्या आयुष्यात का अशी प्रेमाची माणसे आलेली नाहीत या गोष्टीचा विचार करून तुम्हाला दुःख होत असते. बाळा, तू इतरांकडे प्रेमाच्या आशेने पाहू नकोस. तू फक्त तुझ्या या आईकडे प्रेमाने पहा. तुझ्या या आईवर प्रेमाने माया कर. मग बघ, तुला बाकीच्या कोणत्याच प्रेमाची गरज भासणार नाही. तुझे मन, तुझी आत्मा ही शांत समाधानी होऊन जाईल. बाळांनो, तुमच्या मनातील वेदना, तुमच्या मनातील भावना या आम्ही जाणतो, पण तुम्ही काळजी करू नका. नको त्या नश्वर भवरे दुःखांच्या वादळामध्ये स्वतःला असे अडकवून घेऊ नका. तुम्ही फक्त नामस्मरणाचे हात धरा. नित्यनेमाने भगवंताचे नामस्मरण करत राहा. तुमच्या मनातील सर्व प्रश्न, तुमच्या सर्व शंका, तुमच्या भावना या शांत होऊन जातील. तुमच्या आयुष्याच्या नावेला योग्य तो किनारा मिळून जाईल हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, आमच्याविषयीसुद्धा कधीच तुझ्या मनात कोणतीही शंका तू आणू देऊ नकोस.
स्वतःला असे पापी समजू नकोस. तुझ्यावरही आमचे तेवढेच प्रेम आहे जेवढे आमच्या बाकीच्या भक्तांवर आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, कधीच असे नाराज होऊ नकोस. आमच्यावर विश्वास ठेव, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, काळजी करू नकोस. आम्हाला माहिती आहे तुम्ही आजपर्यंत जे जे एवढ्या प्रेमाने गोष्टी खरेदी करून आणलेल्या होत्या, एवढ्या हौशीने तुमचा संसार तुम्ही सजवलेला होता, बहरवलेला होता, ते सर्व तुमचे तुमच्याकडून काढून घेतलेले आहे. तुमच्याकडून ते सर्व हिरावून घेतलेले आहे. तुमच्या स्वप्नांवर, तुमच्या आशेवर पाणी फिरवलेले आहे. तुमचे जीवन पूर्णपणे विस्कळीत करून टाकलेले आहे. तुमची साथ कोणीही त्यावेळेस दिलेली नाही. सर्वांनी तुमच्याकडे पाठ फिरवली. त्यामुळे तुम्हाला या पूर्ण जगात एकटे पडल्यासारखे वाटत होते. कोणीही तुम्हाला या काळोख्या अंधारातून बाहेर काढणारे नव्हते. त्यामुळे तुम्हाला तुमचे हे जीवन नकोसे वाटत होते. तुमच्या या जगण्याला काहीच अर्थ नाही असे तुम्हाला वाटत होते. सर्व ठिकाणी तुम्हाला काळोखच दिसत होत. पण बाळा, ज्याचे कोणीही नाही त्याचे आम्ही आहोत. आम्ही तुला आमचा हात देऊन त्या काळोख्या अंधारातून, त्या वाईट लोकांच्या आयुष्यातून, त्यांच्या तुरुंगातून आम्ही तुला अलगदपणे सुखरूपपणे बाहेर काढलेले आहे. त्यामुळे तू आता त्या तुझ्या वाईट भूतकाळाच्या, त्या तुरुंगाच्या आठवणी काढून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आम्ही जाणतो की त्या सर्व आठवणी विसरणे तुम्हाला खूप अवघड आहे, पण बाळा, ते अशक्य नाही. त्या आठवणी जितक्या तुम्ही आठवाल तेवढे तुम्ही स्वतःला जरी बाहेर पाहत असला तरी तुमचे मन त्या तुमच्या भूतकाळाच्या, त्या वाईट गोष्टींच्या आठवणींच्या जाळ्याच्या तुरुंगामध्ये तुमचे मन कैद होत असते. आणि एकदा का तुमचे मन त्या भूतकाळाच्या आठवणीत कैद झाले की ते लवकर त्यातून बाहेर पडत नाही.
मग त्यावेळेस जो त्रास, ज्या यातना तुम्ही भोगलेल्या होत्या, तो त्रास, त्या वेदना, ते टोमणे, ते अपशब्द तुमच्या मनावर, तुमच्या भावनांवर पुन्हा एकदा ओरखडा उठवू लागतात. त्यामुळे तुमची भरत असलेली जखम ही पुन्हा ओली होते. म्हणून बाळा, त्या वाईट भूतकाळाचा दरवाजा आता पूर्णपणे बंद करणे हेच तुझ्यासाठी योग्य आहे. जितके तुम्ही त्या अंधारात जाल तेवढे तुमचे जीवन हे अंधारमय बनेल. तुम्ही आहे तिथेच दुःखात रडत बसाल. म्हणून बाळा, हे नवीन जीवन आम्ही तुला असे रडण्यासाठी, दुःखी राहण्यासाठी दिलेले नाही, तर तुला सुखाने समाधानाने जगण्यासाठी दिलेले आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. ज्या गोष्टी तुझ्याकडून हिरावून घेतलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी तुला नवीन रूपामध्ये तुला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका. विश्वास ठेवा आणि संयम ठेवा. नेहमी आनंदाने सुखाने जीवन जगा. नेहमी पुढे पाहून चला. पुढे तुमच्यासाठी खूप काही आम्ही चांगले योजून ठेवलेले आहे, ते तुला मिळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या भूतकाळाचा दरवाजा तू आता पूर्णपणे बंद करून घे. आता तुझ्या सोनेरी भविष्याकडे पाहून चाल. तुझे जीवन हे खूप उज्ज्वल बनणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर. ज्याचा आम्ही हात धरतो त्याचे आयुष्य हे उज्ज्वल बनते. त्यामुळे बाळा, तू आमच्यावर असाच पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे पुढे चालत राहा. तुझे सर्व कल्याणच होणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.